शिरसाड अंबाडी दरम्यान सुरू असलेल्या रस्ता खोदकामामुळे परिसरातील ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून या गंभीर परिस्थितीची दखल घेत बोईसर विधानसभा आमदार विलास तरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांच्या समवेत प्रत्यक्ष पाहणी केली. गेल्या 1.5 महिन्यापासून या रस्त्यावर अतिशय संथगतीने सुरू असलेल्या कामामुळे दैनंदिन वाहतूक विस्कळीत झाली असून ग्रामस्थांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. नुकत्याच झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत नमूद मुद्दा आमदार तरे यांनी उपस्थित केला होता. या पाहणी दरम्यान आमदार विलास तरे यांनी रस्त्याच्या सद्यस्थितीची सखोल माहिती घेतली, तसेच नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या. मागील 6 महिन्यात या रस्त्यावर झालेल्या अपघातांमध्ये 4 जणांचा मृत्यू, 5 जण गंभीर जखमी, 5 जण किरकोळ जखमी तसेच एका लहान मुलाचे बोट तुटण्याची दुर्दैवी घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून संबंधित यंत्रणांच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले असल्याची संतप्त प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केली. रस्त्याचे खोदकाम सुरू असतानाही योग्य सूचना फलक, प्रकाश व्यवस्था, सुरक्षित बॅरिकेड्स आणि पर्यायी मार्गांची व्यवस्था नसल्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढल्याचं स्पष्ट झालं आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर चिखल, खड्डे व धुळीमुळे वाहन चालकांसह पादचाऱ्यांनाही प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. या परिस्थितीवर तातडीने तोडगा काढण्यासाठी वन विभाग, RTO, Mira Bhayandar Vasai Virar police आयुक्तालय, मांडवी पोलीस ठाणे, वाहतूक शाखा, वसई विरार शहर महानगरपालिका, अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता, कार्यकारी अभियंता, संबंधित ठेकेदार तसेच महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ मर्यादित महाराष्ट्र शासनाचा उपक्रम यांचे कार्यकारी अभियंता यांच्या उपस्थितीत लवकरच एक संयुक्त बैठक आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती आमदार विलास तरे यांनी दिली. या बैठकीत रस्त्याच्या कामाचा कालबद्ध आराखडा, दर्जा, सुरक्षिततेच्या उपाययोजना, वाहतूक व्यवस्थापन आणि जबाबदारी निश्चितीबाबत ठोस निर्णय घेतले जाणार आहेत. ग्रामस्थांना कोणताही त्रास होणार नाही, अपघातांना आळा बसेल आणि काम लवकरात लवकर तसेच दर्जेदार पद्धतीने पूर्ण होईल अशी ठाम भूमिका आमदार विलास तरे यांनी यावेळी व्यक्त केली. लोकांचे प्राण महत्त्वाचे आहेत. काम सुरू ठेवताना नागरिकांच्या सुरक्षिततेशी कोणतीही तडजोड खपवून घेतली जाणार नाही. हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कारवाई होणारच असा इशाराही त्यांनी संबंधित यंत्रणांना दिला. स्थानिक ग्रामस्थांनी आमदार विलास तरे यांच्या या तत्काळ हस्तक्षेपाचे स्वागत करत आता तरी प्रशासन जागे होऊन प्रत्यक्षात ठोस कृती करेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी आमदार विलास तरे, महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ मर्यादित प्रिया रंजन, ठेकेदार निर्मळ कंपनीचे अमोल, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता शैलेंद्र गायकवाड, जिल्हा परिषद पालघर अभियंते आदी उपस्थित होते. शिरसाड अंबाडी रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी मंजूर झाला असून वाशिम ते शिरसाट पर्यंतचा रस्ता 7 मीटर रुंदी तर दोन्ही बाजूने 1-1 मीटरची साईडपट्टी असा एकूण 9 मीटर रुंदीचा रस्ता मंजूर झाला आहे. 352 कोटी रुपये खर्च होणार असून एकूण 52 किलोमीटरचा हा रस्ता असणार आहे.